नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आयोजित जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेत पूजा वारीक, कोमल पाताडे व हेमंत पाटकर प्रथम. ग्राहक पंचायत महाराष्ट्र सिंधुदुर्ग जिल्हा शाखेचे आयोजन. चोवीस डिसेंबर या राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोकण विभाग सिंधुदुर्ग जिल्हा शाखा आयोजित जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेत कनिष्ठ महाविद्यालय गटात कुमारी पूजा वारीक, महाविद्यालय गटात कुमार कोमल पाताडे तर खुल्या गटात हेमंत पाटकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ग्राहक साक्षरता उद्देशाने तीन गटात स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या निबंध स्पर्धेत पंचवीस स्पर्धकांनी भाग घेतला होता. या स्पर्धेचा गटनिहाय निकाल पुढीलप्रमाणे. कनिष्ठ महाविद्यालय गट, विषय ग्राहक म्हणून माझी अपेक्षा, प्रथम क्रमांक पूजा मनेश वारीक, न शा पंत वालावलकर कनिष्ठ महाविद्यालय देवगड. द्वितीय कुमारी रिद्धी जयेंद्र पाळेकर, कनिष्ठ महाविद्यालय कासार्डे. तृतीय कुमारी अर्चिता चंद्रकांत दळवी, कनिष्ठ महाविद्यालय आचिर्णे. महाविद्यालय गट, विषय मॉल संस्कृती आणि ग्राहक, प्रथम प्रथम क्रमांक कुमारी कोमल शिवराम पाताडे, बी फार्मसी कॉलेज सांगुळवाडी. द्वितीय कुमारी अश्विनी संतोष पांचाळ, आनंदीबाई रावराणे महाविद्यालय वैभववाडी. तृतीय क्रमांक कुमारी दीपा दिनेश तेली, आनंदीबाई रावराणे महाविद्यालय वैभववाडी. खुला गट, विषय चळवळीचे सामर्थ्य आणि ग्राहक, प्रथम हेमंत मोतीराम पाटकर, कणकवली. द्वितीय नीता नितीन सावंत, सावंतवाडी. तृतीय तेजश्री संजय पाटील, कासार्डे. या विजयी स्पर्धकांना मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळी ठीक दहा तीस वाजता लतीफ बेग गार्डन हॉल, कोलगाव, तालुका सावंतवाडी येथे आयोजित जिल्हास्तरीय राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात येणार आहे. तरी सर्व विजयी स्पर्धकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून सहकार्य करावे असे आवाहन ग्राहक पंचायत महाराष्ट्र संस्थेच्या सिंधुदुर्ग जिल्हा शाखेने केले आहे. श्री जय भवानी न्यूज चॅनेल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad, बापर्डे, देवगड.